हे गाईज, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. तर आज आहे आपल्या घरात बाप्पा आणि बाप्पाचा पहिला दिवस आहे. तर अजून म्हणजे पूजन वगैरे झालेलं नाही आहे आपला, तर पूजन वगैरे होईल आता, नंतर जेवण. तर मी तुम्हाला आजचा पूर्ण दिवस माझा कसा जाते तुम्हाला मी दाखवील. तर बघूया आता, मी तुम्हाला पहिले बाप्पा दाखवते आमचा. सगळी फुलं वगैरे आणली आणि आपला आरतीचं सामान, बाकी फुलं वगैरे. आणि आता पूजन झाल्यावर नंतर आरती करूया. बघा इथं मोदक करतात. हे इकडे बघा लवकर. हे बघा बाबा. तू <laughs> पत्ते गेलो ना दिस दिसतंय बघ. काढते रांगोळ्या. हे बघा चेरू रांगोळी काढते आमची. हा काढते. कड केलेले आहेत बाप्पाला. हे मी यावर्षी बघा तुम्हाला दाखवते ती. नंतर पूजन करायला न्यायला लागतील. हे बघा.
टेबल घे, टेबल घे, टेबल धरा नाही तर उलट. अरे मी काय केलं ना?
ओम केशवाय नमः. ओम शिवाय नमः. ओम गोविंदाय नमः. नमो नमः. ओम कृष्णाय नमः. ओम नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्राणावश्च परब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दं समाप्ति. सागारिका विश्वामित्र जमदग्निभार. ओम सत्यम. ओम भूं भुवः स्वाहा. ओम तस्य विद्महे भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः नमः. दुर्वाकुरं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. फुलदे
हे कापूर रे आहे. होते नाही, याच्या पण आहे, त्याच्या पण.
यांजाई.
ये इकडे.
बस.
देवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जग. काही गोरी गोरी दिसते पोर. बघा हेच.
मर्द हेतुराया म्हणून तुझे एको भावे चरणी रघुराया.
आज सुट्टी असते रे भाऊ.
हो.
सगळ्यांच्या पाया पडा ये.
काय गुप्त काकी?
त्यांचं डाव बसलं आजपासूनच. <laughs> बघू काय आलंय. बाबा बाबा पहिल्या दिवशी पूजन झालं झालं डाव बसला बघा.
आता पैसा पिणार आहो बाई.
हा का? हे बघा अन्नासा.
दोन रुपये मांडी, एक रुपये झाली.
असं साधे डाव सांगू नको आम्हाला इथं.
नाही, पाच रुपये मांडी, एक रुपये झाली.
हे बघा तेरा वाटाण्यांची भाजी केली बघा मी.
तेरा वाटाणा मम्मीचा अवतार बघा.
तेरा वाटाणा भात आणि वरण.
मम्मीचा अवतार बघा.
हा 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 हा.
पत्रवणीवरती जिला जिला तर फक्त आण त्यांची दोन तीन पाकिट आण.
ऐ
आण तिकडं.
हॅलो, किती सुटी आहे?
आण दोन, आण दोन.
हो लय लवकर आमंत्रण करतात आई तुम्ही. दहा दिवस आहे या. हे बघा राजा कडं भारी वाटतं बाप्पाला. गंगा आत्या हे बघा बाप्पा आपला आणि या जेवायला बसले.
जेवून घ्या त्यातला जेव का नाही जेवत? दोन घालवले जेव, खीर खात काही उपयोग नाही.
हे बघा.
येतील दोन दिवस जेवायला.
<laughs> नाही. बघा
दोन रुपये पैसे संपलं सगळं.
हे बघा लगेच
दीक्षाने एक रुपये मांडला.
दक्षा माझ्या इच्छा चिल्लर घातलेली ब जिकवलं बघा दक्षाने. बंटी बंटी आता बस.
बाईच मी दोन रुपये घेतलेले सासवड पाकिट भरून.
हा हा हा
रिकामा तू चालतो असल्यावर डाव लागतो.
बाबा वाटा लवकर मग.
हा? डाव वाटत मी जिंकलो ना.
हा हा हा.
पांडुरंगा पांडुरंगा आलेला. मामी गोलूला पाठवा.
काय बघू? अगं बाई काय चाले आहे का? चाले आहे
वा, एक रुपया झाली, दोन रुपये मांडी. अरे पॅक आलो या कलर आहे राणीची.
काय राखी म्हणते बाप्पाचे.
भात घाल, भाजी कर, वरण कर, या कर, त्या कर.
अजून एक सरप्राईज आहे पप्पासाठी, तर तुम्हाला मी आता दाखवते आधी, नंतर मग पप्पाला देते तो. मग बघा आता.
कोणी दिला का बाय?
मिनीच आणलाय. हेच बाबा बसले.
तुम्ही आणला पप्पांना? पप्पाचा बड्डे आहे का?
नाही, असंच आणलाय.
असाच आणलास का? आईला काय आणलं रे?
बर्थडे आता कशी करू मधीनच.
अरे तुला आणली चेन तिने वाटत. तुझ्या पगाराची आणलीस का?
हा.
मग बस मस्त. अरे ती चेन असेल ते.
ते यो देता.
कोण?
याशी सर्व बघा, बापासला गिफ्ट दिलाय मी आता आणि तुम्ही पण ते बघितलेत व्हिडिओ. आणि बाकी काही नाही, आता जेवलो वगैरे आणि आता जायचं आहे आपल्याला पनवेलला.
मग आता काय वाईट झालं ह्यो?
तर थोडी तयारी करते, मग आपण जाऊ. गाईज, तर आता आम्ही आलेलो आहोत कोलीकोपरला, म्हणजे बाप्पाचं दर्शन घ्यायला मंदिरात. गाडी वगैरे तिकडे पार्क केली. तर मी आता मावशी त्यांच्या सोबत आलेलो आहे मंदिरात. तर चला बघूया आपण आणि दर्शन घेऊया. ही बघा मावशीच आहे सोबत आणि मामाचा.
करू शकत नाही. फक्त मेणबत्ती लावून तुला श्रद्धांजली वाहतो, तुला श्रद्धांजली वाहतो, तुला श्रद्धांजली वाहतो.
सेल्फी काढ.
आणि म्हणून म्हणायचंय या नराधमांना काय म्हणते विश्वास.
गाईज, इथं कव्वाल्या चालू आहे, आवाज नाही येते. गाईज, तर झालेलं आहे दर्शन आणि आता आम्ही निघालो. हे बघा गाईज, दीदी मावशीस. तर आता आम्ही निघालेलो आहोत इथून देवळातून जायला मामाच्याकडे. गाईज, आलेलो आहोत मामाच्या इथं. बघा, म्हणजे गणपती नसते मामाच्या इथं, गणपती देवळात एकच असते, सगळ्या गावाचा पूर्ण स्वयंभू आहे. तर पण आम्ही हिला घेऊन आलेलो आहोत. गाईज, बघा लाजतंय. आई, हाय कर, हाय कर, हाय कर.
पप्पी दे माझे, माझे पप्पी दे. गाईज, तर आलेलो आहे फायनली घरी. तर आता आपला बाप्पा बघूया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्न पूर्वी पूर्वी प्रेम कृपायाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गरा.
आरती ओवाळू भावाची ओवाळू गौरा जय देव. सागर मंथन नामाचे औषध दत्त परमे सुपर्ण पाचन नीलकंठ नाम प्रसिद्ध. जय देव जय देव जय हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू. चकोटीचे बीज वाचे उच्चारी. जय देव जय देव जय हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय. सुरवर ईश्वर वरदे तार संजीवनी जय देवी जय देव. विठ्ठल पाता तुझे नाही सारी संग्रह तुना बोलवे काही. ये हो विठ्ठले माझे माऊली ये, ये हो विठ्ठले माझे माऊली ये. पिवळा पीतांबर कैसा गगनी झलकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झलकला, गडावर बैसोनी राम देवा राम राम देवा पुढे लोटांगण घाली, लोटांगण घाली. आलेलो संपे इथं.
पिंक रे.
हे बघा बाप्पा.
अर्धी भाकरी खा.
ये लवकर. <laughs> कला हो, कला हो बघ.
वरती बस, वरती बस, जागा आहे बघ.
लाडो, दीदी बोलवतोय.
यो यो बघ, यो मारते. बघा सगळे मॅचिंग केलेली आहे. ही बघा दीदी, यो मधीनच दीदी. हे बघा दीदीचा पण मॅचिंग. लाडो लाडो उभी राहा लवकर, दाखव ड्रेस दाखव. कटालते चिवू पण आहे बघा. हे बघ <laughs> जबरदस्ती झालोय भाऊ. हे बघा चिवू, चिवूनी पण मॅचिंग केलेली आहे.
पहिल्यांदा माझा भाऊच काहीतरी मला भरवतोय.
लय प्रेम आलाय. हे बघा आम्ही मॅचिंग केली. काहीच ताई आलेली आहे. बघा काकूस पण आहे.
दहा बारा ठिकाणी गेलो.
काकूस मम्मी बसलेली आहे समिता यांच्या अजून काही.
आवाज काय आता आवडत नाही, ठिकाणी भेटलो आवाज बसल नाही.
ती मंगेशी हॉल पाहिजे होती ना.